बोरी परभणी रस्त्यावर दोन दुचाकी परस्पर भिडल्या. निवृत्त बँक मॅनेजरचा जागीच मृत्यू, दोन जण गंभीर जखमी. परभणी जिंतूर महामार्ग रस्त्यावरील बोरी गावाजवळ रविवारी सायंकाळी घडलेल्या भीषण अपघाताने परिसरात एकच शोककळा पसरली आहे. दोन दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत जिल्हा मध्यवर्ती बँकेचे निवृत्त व्यवस्थापक विश्वनाथ नामदेव काळे, वय 72 वर्षे, राहणार कसर, तालुका जिंतूर यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी होऊन मिळालेल्या माहितीनुसार विश्वनाथ काळे हे आपल्या TVS लुनावरून गावाकडे जात होते. नायरा पेट्रोल पंपासमोर गाडी वळवीत असताना परभणीकडून वेगाने येणाऱ्या दुसऱ्या दुचाकीने जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की काळे यांचा जागीच मृत्यू झाला. जखमींना तातडीने बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर BK Pawar यांनी काळे यांना मृत घोषित केले. या दुर्घटनेने कसर व बोरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृताच्या पश्चात पत्नी, मुलगा, दोन मुली, सून आणि नातवंड असा मोठा परिवार आहे, जो या अचानक झालेल्या दुःखद प्रसंगाने हादरला आहे. घटनास्थळी बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीनाथ व सहकाऱ्यांनी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी हलवले. अपघाताची नोंद घेऊन पुढील तपास बोरी पोलीस करत असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.